विंडो आलेला आहे आम्हाला.
की धुआंधार सड़कों पर दौड़ी चली जा रही थी।
आई या जेवाला जेवाला बसले आता.
आता आमच्या घरात झुला बनवण्याचं काम चालू आहे ना.
या जरा इकडे बघा जरा कसं वाटतंय डेकोरेशन, कसं वाटतंय बघा.
अरे वा, खूप छान बनवलंय, एकदम मस्त, अप्रतिम.
Hi guys, welcome to my YouTube channel KOLIWADYACHA NAKHWA Rumal Bhandari आणि Nagesh Bhandari.
तर आता आम्ही जस्ट निघालेलो आहोत मानकोली गावाला, जो भिवंडी तालुक्यामध्ये येते. तिथे आम्ही दिनेश केणी यांच्या घरी जाणार आहोत. पूर्ण गणपतीचं डेकोरेशन आहे, बघूया ते काय सुचवतात, त्यानुसार आम्हाला करायला लागेल. ते सांगतील त्या पद्धतीने आम्हाला करायला लागेल. तर बघूया आता, कंटिन्यू राहा आणि जर नवीन असाल तर आपल्याला आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.
तर चला गाईज, कंटिन्यू राहा ब्लॉगमध्ये आणि पाहत राहा काय होते, कसं होते आणि कसं डेकोरेशन करतोय ते नक्कीच. गाईज, पोहोचलेलो आहे आणि डेकोरेशन सुद्धा चालू केलेलं आहे बनवायला. हे बघा, दादांनी बाहेरून जाऊन ते झाड सुद्धा तोडून घेऊन आलेलं आहे आणि चालू केलेलं आहे डेकोरेशन करायला. आणि बघत राहा डेकोरेशन कसं करतोय ते, नक्कीच कंटिन्यू राहा.
दिनेश भाऊंनी सांगितलं आहे की झुला बनवा, तर त्यानुसार आता झुल्याचा प्रोग्रेस चालू आहे. विंडो आलेला आहे आम्हाला.
की धुआंधार सड़कों पर दौड़ी चली जा रही थी। गाड़ी के अंदर तेज म्यूजिक चल रहा था और अंदर का नशा एक झटके में
या थंडा पियाला. फर्स्टला
घबराते हुए रवि आगे और
किती वाजता झालं? किती वाजता झाला?
इतने जोर से ब्रेक क्यों लगा दिया?
हाय.
सब ठीक तो है ना? आशा के बुलाने पर आगे अपनी सीट पर बैठ जाता और अक्षय वापस से गाड़ी स्टार्ट कर देता।
बोल ना. काय बोलत होता? हा, आता दादाने आता आणलेले आहेत होलपास देखील आणलेला आहे दादा.
आदि के लाभ
बघा, कंटिन्यू राहा कलाकृती आमची.
आई या जेवाला जेवाला बसले आता.
जेव्हा तुम्ही जेव्हा
POP open केलेलं आहे आता.
त्यांचे करा पण महाराज ते काय म्हणतात.
दादाच्या इकडे घे.
खालते पकडा खालते. हा, खालचा बी बघा नाही.
गाईज, आता पूर्ण POPचं वर्क चालू आहे आणि हा पूर्ण इको फ्रेंडली असा आहे. पाहू शकता तुम्ही, पूर्ण झुल्याचा मखर हा चालू आहे. गाईज, बघू शकता तुम्ही, कात्याचं मिश्रण बनवायला लावलेलं आहे. बस, 5 मिनिटं बोलायला चालेल आहे का? गाईज, बघू शकता आता POPचं पूर्ण काम चालू आहे. तर या साईडला कृपाल पण POP लावत आहे.
गाईज, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
पूर्ण इको फ्रेंडली असा झाड असा उभा केलेला आहे, त्याला झुला बांधणार आहेत.
काय बोलतो आता? कृपाल इकडे POP काढवत आहे. हे पूर्ण झुल्याचा पूर्ण POP आता चालू आहे काम.
आता आमच्या घरात झुला बनवण्याचं काम चालू आहे नैसर्गिकरित्या, एकदम इको फ्रेंडली गणेश मंडप डेकोरेटर. खूप छान पद्धतीने नागेश भाऊ भंडारी आणि कृपाल भंडारी यांचं काम चालू आहे अतिउत्तमरित्या. सकाळपासून आलेत आणि खूप छानरित्या झाड वगैरे बनवलेलं आहे आणि झाडाला आता टांगलेला झुला ते बनवत आहेत.
तुम्ही पाहू शकता.
तुम्ही पाहू शकता त्यांची कलाकारी. कृपाल भाऊ त्यांना मदत करतायत.
भुंगा पता आहे बघ. थांब. घे. बोल.
तर गाईज, आता पेंट चालू आहे, POP वगैरे सर्व झालेलं आहे.
पूर्ण इको फ्रेंडली.
हो, किरण भाऊ बाबा समज तुझे अरे बाबा, बोलूचे कॉन्टॅक्ट माझ्या समोर फोन नंबर दे दे अरुण भाऊची माणसं असेल तर अरुण भाऊ कडे. अरे वो पार्सल करेंगे ना, मैं बोलेगा पापलेट है, तुम रख रहे 3 दिन में पापलेट ही पार्सल कर देंगे ना.
जो जो जोपाला.
गाईज, Nagesh भंडारी आमचे बंधू यांनी पर्यावरणपूरक असा डेकोरेशन बनवलेलं आहे. बघू शकता आपण, पूर्णपणे इको फ्रेंडली आणि चांगल्या प्रकारे कलाकृती आहे त्यांची. छान असं डेकोरेशन बनवलेलं आहे. झाडाला लागलेला झुला.
बरोबर आहे कृपाल. कृपाल.
अद्रक टाकायला तिने साखर टाकायला जमली होती का? नाही, पैसे द्यावाला पाहिजे. चॅनलचा.
चेनूचा बर्थडे.
आज आहे. सकाळच्या कलर.
म्हणजे सकाळ सगळ्यांच्या अगोदर मीच विश केले त्याला.
नाही तो बघ.
Thank you भाऊ.
सही दिसत होतो कॅमेऱ्यात. नंतर कोण येते एक वर्षातून एकदा.
झाड म्हणजे तो फॉरेनला नाही का ते ऑरेंज कलरच्या पानांचं झाड.
फोटो आहे का त्याचा गुगलवरती?
गुगलवरती भेटेल ना आपल्याला.
मला फोटो पाठवतो का?
येलो नाही.
आपला मोहब्बत पिक्चर मध्ये नाही का ती पानं आहेत ती.
चहा बनवता येईल का तुला? त्यांचा असा.
मित्रांनो बघा, आमचे मित्र नागेश भाऊ आणि कृपाल भंडारी मस्तपैकी झालेले. आता फुलं पानं फुलं लावून झाले, आता पानं लावतायत झाडाला, झोक्याला.
भिवंडी मानकोली.
भिवंडी मानकोली गावामध्ये
चालू आहे डेकोरेशन.
डेकोरेशन बनवत आहेत.
आणि पूर्ण इको फ्रेंडली डेकोरेशन आहे हा.
आणि पूर्णपणे पर्यावरणपूरक असं डेकोरेशन आहे, तुम्ही बघू शकता. पानं लावण्याची सुरुवात केलेली आहे नागेश भंडारी आणि कृपाल भंडारी आमचे बंधू.
काय मग पुरं.
म्हणजे तिकडे सावका झाला जरा. भिंतीवर नका.
या जे ना का कागद जे कोणचे
ते नाही.
हे बघ इथं आहे बघ.
तर गाईज पहा, झालेलं आहे पूर्ण डेकोरेशन. तर कसं आहे डेकोरेशन नक्कीच कमेंटमध्ये सांगा. मानकोलीमध्ये केलेलं आहे हा डेकोरेशन, भिवंडी तालुक्यामध्ये.
दिनेश केणी.
दिनेश केने याच्या घरी.
दादा, या जरा इकडे, बघा जरा कसं वाटतंय डेकोरेशन, कसं वाटतंय बघा.
अरे वा, खूप छान बनवलंय, एकदम मस्त, अप्रतिम.
हां.
असं वाटतं की म्हणजे जंगलामध्ये तुम्ही एका झाडाला असा झोका बांधलेला आहे, त्याच्यावरती गणपती स्थापन होणार आहे. मस्त, अप्रतिम कलाकारी.
Thank you, thank you.
तुम्ही हा झुला बनवलाय, हा प्रत्यक्षात म्हणजे असं वाटतो की आपला झुला टांगलेला आहे एखाद्या फांदीला आणि या खालचं पण असं मस्त बनवलंय.
बरोबर.
एखाद्या जंगलामध्ये झाड आहे आणि त्या झाडावर झुला टांगलेला आहे. आता आमच्या येणाऱ्या संकट आपला चतुर्थीला गणपती स्थापन करणार आहोत आम्ही त्याच्यावरती. आणि तुमची खरंच खूप छान कलाकारी आहे.
Thank you, thank you.
धन्यवाद माझ्या घरी आल्याबद्दल आणि मला डेकोरेशन बनवून दिल्याबद्दल.
एकदम thank you.
तुमची कलेचा वाव देतो तुमच्या या कलेला.
चालेल.
तर काही डेकोरेशन वगैरे मस्त झालेलं आहे आणि खूप मजा आली डेकोरेशन करता करता, खूप एन्जॉय पण केला आणि डेकोरेशन पण पहा किती छान झालेलं आहे झुल्याचं डेकोरेशन. आणि तुम्हाला कसं वाटलं ना ते नक्कीच कमेंटमध्ये कमेंट करून सांगा.
आज आम्ही मानकोली गावामध्ये आहे, जो भिवंडीमध्ये येतो. तर दिनेश केणी दादा आहेत, त्यांच्याकडे त्यांच्या घरी आम्ही हा डेकोरेशन केलेला आहे. पूर्ण पूर्ण हा इको फ्रेंडली डेकोरेशन आहे. पर्यावरणाला कुठल्याही प्रकारचे अन्य देता टाकाऊपासून टिकाऊ असा डेकोरेशन आहे. तर हा पूर्ण झुल्याचा आकार आहे. तर तुम्ही पाहू शकता, निसर्गामध्ये पूर्ण असं झाड आहे आणि त्या झाडाला झुला बांधलेला आहे आणि झुल्यामध्ये गणपती प्रस्थापित झालेला आहे, स्थापन झालेला आहे. असा हा डेकोरेशन आहे. तर याबद्दल तुम्हाला कसं वाटलं निश्चित तुम्ही सांगा आणि जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.
सरता सावन येतोय गण, आला चतुर्थी सण ग.
सरता सावन येतोय गण, आला चतुर्थी सण ग. करी धावपल भक्त जन, लाडक्या बापासाठी हौशेन. करी धावपल भक्त जन, लाडक्या बापासाठी हौशेन.
सरता सावन येतोय गण, आला चतुर्थी सण ग.
सरता सावन येतोय गण, आला चतुर्थी सण ग. सरता सावन येतोय गण आला चतुर्थी सण ग. सरता सावन येतोय गण आला चतुर्थी सण ग.